अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल, तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होते तशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज आहे सोमवार आणि उद्याला आहे मंगळवार. आणि मंगळवारी म्हणजेच 13/2/2024 म्हणजेच 13 फेब्रुवारीला आपण गणेश जयंती साजरी करणार आहोत. आणि त्यानिमित्ताने गणेश जयंतीच्या निमित्ताने आपण काही सेवा कराव्यात. आणि त्या सेवा करण्यामागचं कारण म्हणजे की आपल्या नाही का दैनंदिन जीवनात, आपल्या आयुष्यात, आपल्या राशीमध्ये, आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रहदोष असतील, काही नाही का एक समजा बुध ग्रहाचा एक वाईट समजा प्रादुर्भाव असेल किंवा नसेल तरी आणि असेल तरी या म्हणजे नाही का शुभ अंगाने आपण त्या दिवशी, कारण मंगळवारी ही गणेश जयंती आले असल्या कारणाने अंगारक असं हे पण शुभ कारण आहे. दुसरी गोष्ट, विनायक चतुर्थी, वरद चतुर्थी असे कसे तिलकुंद ह्या नाही का हा असा योग आलेला आहे. तर सर्व माता भगिनींनी आपल्या मुलांच्या समजा शिक्षण घेत असतील मुलं, त्यांच्या बुद्धीची चालना आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्यांची बुद्धी चालावी, दिवसेंदिवस त्यांच्या नाही का म्हणजे सर्व यश प्राप्त होऊ दे किंवा स्वतःच्या मिस्टरांसाठी, संसारासाठी, निरोगी आरोग्यासाठी तुम्हाला ज्या कुठल्या समस्या असतील त्या समस्येचं निवारण करण्यासाठी तुम्ही तो संकल्प डोक्यात ठेवून तुम्ही कराल ती सेवा गणपतीच्या चरणी अर्पण करून त्यांना तिलकुंद नैवेद्य बनवायचा आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात प्रथम विषय असा आहे की करायचं काय आहे, तर हे काही सांगायच्या गोष्टी नाहीत, पण तरीही सांगते, कारण व्हिडिओ तेच बघतात जे धार्मिक, वैदिकदृष्ट्या संस्कारी नाही का संस्काराला जोपासतात, त्यांच्याकडनंच हे सगळं त्यांच्यासाठीच आहे आणि त्यांनी ते करावंच. पण समजा की दगदगीमध्ये कोणाला विसर पडला असेलच, तर तिलकुंद म्हणजे काय आणि करायचं काय आहे? तर महिलांनी दिवसा उपवास करायचा आहे. उपवास करायचा आहे म्हणजेच व्रत करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि शक्य झालंच तर उद्याचा दिवस तरी सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आहे. आपलं सर्व नित्यकर्म आवरून झाल्यानंतर सर्व घराची साफसफाई करून घ्यायची आहे. घराची साफसफाई करून झाल्यानंतर परत तुळशीचं हे ते झाल्यानंतर आपला दरवाजा पुसून घ्यायचा आहे. दरवाजावरती, कारण कसं आहे, असं शुभ कारण असेल, कुठलं कारण असेल तर आपण त्या त्या दिवशी जरी मंगळवार आहे तरी आपण हळदीचं लेपन करायचं आहे. कारण आपण सर्रास जास्त प्रमाणात शुक्रवारी किंवा गुरुवारी किंवा हा पौर्णिमा अमावस्येच्या टायमिंगलाच आपण हळदीचं लेपन करत असतो. पण उद्यालाही हळदीचं लेपन करायचं आहे आणि ते हळदीचं लेपनही पंचामृताने बनवायचं आहे आणि त्यानंतर ते लेपन करायचं आहे. आणि त्यानंतर आपण दरवाजाला हळद आणि सिंदूर जर देवास म्हणजे आपला कसा असा विषय असा आहे की ज्यांच्याकडे गणपती असेल त्यांनी ही सेवा करावीच करावी आणि ज्यांच्याकडे नाहीच आहेत तर समजा त्यांनी सुपारी दरवाजाच्या उजव्या साईडला सुपारी ठेवायची आहे आणि उद्याला गणपतीच्या नावाने म्हणजे गणपती म्हणून आपण त्यांचं आगमन करायचं आहे, पदार्पण करायचं आहे. तर त्या ठिकाणी सुपारीचा वापर करायचा आहे. ज्यांच्या समजा दरवाजावर की बाप्पांची मूर्ती नसेल तर त्यांनी उद्याला एक नागिलीचं पान घ्यायचं आहे. नागिलीच्या पानावरती आपल्याला बाप्पाची मूर्ती म्हणजे बाप्पाची म्हणजे सुपारी म्हणून ठेवायची आहे. त्यावर विधिवत पद्धतीने आपण जसं मूर्तीवरती सर्व नाही का पंच त्यांनी आपण सगळं विधी करत असतो त्या प्रकारेच त्या पद्धतीनेच आपण सुपारी फक्त मूर्तीऐवजी सुपारीचा वापर करायचा आहे. त्यानंतर रांगोळी काढा. सर्व विषय झाल्यानंतर जेव्हा आपण आपल्या घरातील बाप्पांची सर्व फॅमिलीसोबत, लहान मुलांसोबत, सर्व घरातील इतर ज्येष्ठांसोबत, सर्वांसोबत बाप्पांच्या आगमनाची तयारी करा आणि सर्वांच्या सोबत आरती करा, गणेश पंचरत्न म्हणा, परत ओम गण गणपती म्हणा. दिवसभरामध्ये उद्याला दिवसभरामध्ये तुम्हाला जेवढं शक्य असेल उठता बसता इतर केव्हाही ते म्हणा. परत 11 तिळाचे लाडू बनवा. म्हणजे आपण नेहमी काय करत असतो की चतुर्थी आली की सर्वप्रथम मोदकाचा प्रसाद करत असतो, काही वेळेला शिरा करत असतो आपण, जास्त प्रमाणात शिरा आणि मोदक बनवत असतो, काही वेळेला खीर बनवत असतो. हे अशा पद्धतीचं आपण नैवेद्य आपण नाही का गणेश म्हणजे गणबाप्पाला अर्पण करत असतो आपण प्रत्येक चतुर्थीच्या वेळेला. तर उद्याला विषय असा आहे की उद्या नैवेद्य म्हणून तिळाचे लाडू बनवा किंवा तिळाचे समजा तिळाचं जे काही पदार्थ बनवता येईल, चकली करा, लाडू करा, अन्यथा असं काही करा की ज्याचा वापर तिळाचा होईल. आणि उद्याचं हे अतिशय म्हणजे अतिशय जास्त महत्त्वाचा विषय आहे. तर याच्यानी या नैवेद्याने होऊन बाप्पा जास्त प्रसन्न होतील. परत 108 वेळेला दुर्वा अर्पण करा, 108 वेळेला ओम गण गणपतये नमः म्हणा. जप कंपल्सरी उद्याचा जप तुम्हाला जेवढा करता येईल तेवढं करा. लहान मुलांकडनं गणपती स्तोत्र म्हणून घ्या, स्वतः पण हेल्प करा आणि त्यांना बोलवून घ्या. कारण त्यांची बाप्पांची लहान मुलांचा प्रतीची जी ओढ असते, जी आवड आहे ती लहान मुलांच्यामध्ये पण जागी होईल. आणि त्यानंतर धार्मिक पद्धतीने आपल्या घरातील परंपरा आहे ते लहान मुलांना बाप्पांपासून सुरुवात करायची आहे. कारण कसं आहे, सर्वजणच सर्वांनाच माहिती असतं, देव तर सर्वच आवडीचे आहेत असं नाही आहे. कुलदैवतांना जपता, हे करता ते करता, पण गणपतीपासनं तुम्ही सुरुवात केल्यात लहान मुलांना जे लहान आहेत त्यांच्यासाठी, तर ते अतिशय जास्त लवकर आकर्षित होतात आणि त्यांच्यावर तसे बाप्पा प्रसन्नही लवकर होतात. तर या विषयासाठी ह्या सर्व विधिवत विषयाला सामोरं जाऊन उद्याच्या सगळ्या सेवा पार पाडायच्या आहेत. आणि त्यानंतर येणारं अनुभव हे तुम्ही स्वतःची स्वतः पण अनुभवू शकता.
तर अशा तऱ्हेने शक्य असेल तेवढी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. फक्त विशेष एवढाच आहे, विषय एवढाच आहे की नैवेद्याच्या पण बाबतीत विषय करायचा होता आणि तो नैवेद्याचं विशेष सेवा आहे, ती उद्याची एक विशेष सेवा आहे आणि बऱ्यापैकी सर्वांना माहिती असेलच, पण नसेल तर त्यांच्यासाठी की उद्या नैवेद्यामध्ये तिळाचा वापर करायला विसरू नका. आणि तर मित्र आणि मैत्रिणींनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.